अ, सर नमस्कार.
हा, नमस्कार.
अ, सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
मोहन चंद्रशेखर खडसे, राहणार लाखनवाडी.
ओके. किती दिवसापासून मिल्क चार्जर वापरताय सर तुम्ही?
मिल्क चार्जर जवळजवळ सहा महिन्यापासून वापरत आहे.
सहा महिन्यापासून वापरताय.
हो, मधात बंद केलं होतं कारण ते गाय दुभती नव्हती.
बर.
मग परत जेव्हा ते तिचं शिंग तुटलं होतं, म्हणजे गाभण काळातच, तर मग तेव्हा म्हणजे बाकी तर आम्हाला मतलब उपाय करून पाहू म्हणून मी जे पाहिलेले होते आपले व्हिडिओज, त्यानुसार मग तिला चालू केलं मिल्क चार्जर.
बर. हां. हां हां.
आता जवळजवळ एक सव्वा महिना झाला, पण ते जे शिंग तुटलेलं होतं ते आता जवळजवळ पूर्णपणे जुटलेलं आहे.
बर. ओके. म्हणजे काय प- काय कंडिशन झाली होती, म्हणजे प- काय परिस्थिती होती?
पूर्ण हलत होतं ते इथून.
ओके. का बरं, कशा कशाने झालं होतं, काय क- किस्सा झाला होता?
ते याच भीतीला तिनं टाकरा खेळल्याच्यानं आम्ही ही गव्हाण तेव्हाच तोडली होती.
म्हणजे ही गावान पूर्ण होती, मोठी होती?
हा, पूर्ण होती, इथपर्यंत होती.
बर. हां.
तर ती गाय त्याच्यात गेली, म्हणजे इथंच बांधलेली होती तर रात्रीची, आणि अटकून गेली त्याच्यात, शिंग अटकून गेलं दोरामध्ये.
हां. हां हां हां. बर. शिंग त्याच्यात अटकून गेलं. बर.
मग ते नंतर अटकल्याच्यानं त्याला तिथंच ते कोपरा पूर्ण तुटलेला आहे.
ओके. हां हां हां. इकडे या साईडला
हा, तिथं तिथं ते मारू मारू तिनं मग ते हे शिंग पूर्ण ढिलं झालं होतं, ते पूर्ण हलत होतं.
डिल्ल झालं होतं. ओके. हां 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 हां.
मग सगळेजण म्हणत होते की बुवा आता गाय म्हणजे ते गाभण काळात असल्याच्यानं आणि नाकातून पूर्ण रक्त निघत होतं, तर सगळेजण म्हणत होते की बुवा आता जमणं कठीण आहे म्हणून तर गोकुलमला घेऊन जा.
हां.
मग ते थोडंसं तेवढ्या दोन चार दिवसात कामं वगैरेच्यानं नेणं नाही झालं.
हां.
मग मी तिला आता घरीच बुवा व्यवस्था म्हणून ते चालू करून दिलं मिल्क चार्जर.
मिल्क चार्जर चालू केलं तुम्ही? मिल्क चार्जर.
काय आणि पट्ट्या बांधल्या होत्या इथं.
ओके. हां हां हां.
हो, मिल्क चार्जर सुरू केलं.
आणि त्याच्यानंतर मिल्क चार्जर सुरू केलं. ओके. ओके. मिल्क चार्जर सुरू केल्यानंतर अं, काय रिकव्हरी आली, कशी आली, तुम्हाला थोडं सांगा.
रिकव्हरी म्हणजे आता ते शिंग जवळजवळ हलत नाही, म्हणजे थोडंफार हलते, पण तरी जवळजवळ एक महिना झाला रिकवर झाला आणि रक्त वगैरे पडणं बंद झालं.
बर. किती दिवसात किती दिवसात रिकव्हरी आली? एक महिन्यात रिकव्हर झालं पूर्ण? बर. नाकाचं रक्त पूर्ण बंद बंद झालं.
हा, आणि इकडच्या साईडनं पूर्ण तिला इथं लागलेलं होतं, हे तिकडले भीतीला शिनून ते हे इथं लागलेलं होतं, तिथचं पूर्ण हाड बाहेर आलं होतं.
हां. हां हां हां. ओके. हां, इथं.
हे आता ही कवर झालं आहे जवळजवळ.
ओके. म्हणजे पूर्ण ज्या जखमा आहेत त्या पूर्ण कव्हर झाल्या.
हा, जखमा कवर झालाय इथं, इथं जखमा झाला होता पोटाला, भीतीला शिनून.
ओके. हां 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 हां. म्हणजे या साईडने पूर्ण जखमा होत्या, पूर्ण जखमा होत्या तिला.
हो हो हो.
ओके. आता आता म्हणजे हे तुमच्या आता ही गाय गाभण आहे.
हम्म.
ओके. किती महिन्याची गाभण आहे ही गाय आता?
जवळजवळ आता एकाच महिन्यात जणायला पाहिजे. एक महिना.
जणायला पाहिजे.
हो
ओके. म्हणजे एक आठ महिन्याची गाभण आहे, आठ साडेआठ महिन्याची.
हो, आठ महिने. हो
ओके. आता तुम्ही जर समजा मिल्क चार्जर चालू केलं तर मिल्क चार्जर चालू केल्यानंतर बाकीचे तुम्हाला काय फायदे झाले चारा खाण्यामध्ये?
हो. बाकीचे म्हणजे चारा पूर्ण खाते आता.
हा, म्हणजे काही ठेवत नाही, कुटारा वगैरे जसं सगळं काय टाकलं सगळं संपवते पूर्ण.
हा, कुटार पूर्ण हो संपवते.
ओके.
आणि शेणाची क्वालिटी चांगली आहे.
शेणाची क्वालिटी सुधारली.
बस.
ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिच्या अंगावर जर बघितलं तर पूर्ण चमक आहे, बरोबर ना?
हम्म. चमक आहे, गोचिळाचा कुठंच हे नाही, एकही गोचिळ नाही आहे.
की गोचिड पण नाही तिला. हा.
आणि जनरली जर आपण जर बघितलं की अं, शेतकऱ्याची गाई जर म्हटली, आता समजा इतर तेल लावल्यासारखी चमकते, बाकीच्यांचे पूर्ण हाडकं दिसतात उन्हाळ्यामध्ये, समजा फक्त तुमच्याकडे सुका चारा असतो, बरोबर ना?
हो. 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 हां. हो. सुका चारा म्हणजे आता हे बगीचे पूर्ण कोरडे होते, याच्यावर होते, तर सुकाच चारा होता आतापर्यंत.
हां, सुका चारा होता त्याच- तरी पण त्या तब्येत तुमची खूप चांगली आहे जनावरांची.
हां. हो हो.
ओके, म्हणजे हा फायदा तुम्हाला त्याच्यातून जाणवला. ओके, म्हणजे जनरली आता समजा त्याला तुम्ही अं, ज्यावेळेस तुम्ही अं, इकडे देणार होते बाहेर तिकडे कुठे, तर अं, तिथं काही खर्च वगैरे होता का तिला?
हो. खर्च म्हणजे काय, देऊन टाकायची होती, आपला तिचा जीव वाचला म्हणजे बाकी बस.
बरं, म्हणजे तुम्ही काय देऊन टाकणार होते, तिथंच ठेवायची ती गाय?
देऊनच टाकणार होतो तिथं. हा, तिथंच ठेवायचे.
बर, ओके. म्हणजे तेच काय एक जनरली तुमची ज- जनावर तुमच्याकडे आज साबूत उभं राहिले.
हो, बस बस.
ओके, मिल्क चार्जरमुळे हा तुम्हाला चांगला फायदा झाला.
चांगला फायदा झाला.
ओके ओके, चला आता रे
हम्म.
किती ग्रामने मिल्क चार्जर चालू चालू होते तुमचा चालू आहे आता?
अं, जवळजवळ साठ ग्रॅम पन्नास ग्रॅम. म्हणजे सध्या आता ते हेच आहे ना, गाभण काळात आहे, भागड काळात आहे.
पन्नास साठ पन्नास साठ ग्राम. हां, ओके ओके ओके, म्हणजे तुम्ही अं, पन्नास ग्राम तिला देताय दिवसभरामधून.
हो. हो, ढेपीमधून. हो.
ओके ओके, चालेल. म्हणजे तुमचा एक अनुभव जो तुमचा खूप चांगला आहे.
हो.
आता जे दूध व्यवसाय आहे या भागामध्ये जे श- म, दूध व्यवसाय करतायत किंवा एखादा जनावर सांभाळत आहे किंवा आहे त्यांच्याकडं, तर त्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
हो. हो. त्यांना ह्या संदेश द्या की अं, दुधात अं, प्रमाणातही वाढ होते, क्वालिटीत वाढ होते, कारण ते अं, चांगलं गाढ दूध येते, फॅट वाढते.
बर, हां,
आणि बाकी जनावराचं मेन म्हणजे आरोग्य सुधारते.
आरोग्य सुधारते, जनावर वाचलं म्हणजे सगळं वाचलं तुमचं.
बाकी हा, बस बस. आपलं काय आता एवढी मोठी गाय ते जवळजवळ पस्तीस छत्तीस हजाराची, चाळीस हजाराच्या आसपास, ते जर का तिथं दिल्या गेली असती तर आपलं जनावर तर गेलंच असतं घरचं विकायला.
हां, चाळीस हजाराची, बरोबर आहे. हां, आज समजा तुम्ही विकायला जर काढली तर कितीला जाईल आज?
आज तर चाळीस हजाराच्या आसपास.
जाईलच.
हो, सहज.
ओके, म्हणजे तुमच्याकडे ते ते पैसे वाचले तुमचे, म्हणजे जे नुकसान होणार होतं ते वाचलं.
पैसे वाचले आपले. नाही तर तिचा तिचा जीव वाचण्यापेक्षा दुसरं काहीच नाही ना. आपल्याला वाटत होतं का तिथं आपण तर सर्जरी नाही करू शकत, म्हणजे जर का शिंगाची सर्जरी करतो म्हटलं तर साधं काम नाही आहे.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे हे रिकवर होत नाही कधी, जे तुटलं ते तुटलंच.
आणि डॉक्टर एक नाही नाही रिकवर नाही होत. आता हे शिंग वेगळं दिसते आणि ते वेगळं दिसते, ते थोडंसं खाली आहे.
हा, <laughs> थोडंसं खाली आहे.
हो.
हा, पण ते लगेच लक्षात येतं आपल्याला.
हा, लक्षातच येते ना ते.
ओके ओके, चालेल. ओके, चालेल. Thank you sir.
हो.